नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. सिल्व्हर लोटस स्कूलचे संस्थापक दिलीप बिन्नर देशदूत गुरु सन्मान पुरस्कारानं सन्मानित. सिन्नर येथील सरस्वती सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक सेवाभावी संस्थेच्या सिल्व्हर लोटस स्कूलचे संस्थापक दिलीप बिन्नर यांना देशदूत वृत्तसमूहातर्फे महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग मंत्री श्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते देशदूत गुरु सन्मान या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. सदर पुरस्कार स्वीकारताना संचालिका सोनल बिन्नर, नरेंद्र बेनके, सविता बेनके, पालक शिक्षक समितीचे उपाध्यक्ष धोंडीबा ढोन्नर, योग शिक्षक राजेंद्र नन्नवरे, शीला नन्नवरे आदी उपस्थित होते. सदर पुरस्कार हा दोन हजार तीन साली स्थापन झालेल्या सिल्व्हर लोटस स्कूलनं शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत एकवीस वर्ष अथक परिश्रम करून विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देत शैक्षणिक क्षेत्रात भरीव योगदान अशा या निस्वार्थी सेवेबद्दल सन्मानचिन्ह देऊन प्रदान करण्यात आला. सदर सोहळा भव्य अशा पलाश हॉल, कुलकर्णी विद्यानगर, कॉलेज रोड येथे सोमवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी मोठ्या दिमाखात पार पडला. संस्थापक दिलीप बिन्नर यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल त्यांचे समाजातील सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. यात मुख्यत्वे करून पुरस्काराचे प्रेरणादायी व्यक्तिमत्व सरस्वती सामाजिक, शैक्षणिक आणि सेवाभावी संस्थेच्या संचालिका सौ सोनल बिन्नर या आहेत. त्या सरांच्या खांद्याला खांदा लावून नेहमीच अग्रेसर असतात. या निमित्तानं प्राचार्या मनीषा गुरुळे, उपमुख्याध्यापिका स्वाती गंगावणे, मुख्याधिकारी कविता डावखर, बालगटाच्या मुख्याध्यापिका शीतल सहाणे, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी या सर्वांनी अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थापक दिलीप बिन्नर म्हणाले की सदर पुरस्कार हा माझा एकट्याचा नसून सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी आणि आप्तेष्ट यांनी वेळोवेळी केलेलं बहुमोल सहकार्य आणि सिल्व्हर लोटस परिवारानं सातत्यानं केलेला अथक परिश्रम याचं फळ आहे. या शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.